नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण एका कांदा प्लॉटमध्ये आलेलो आहोत. मित्रांनो, जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसाचा हा कांदा प्लॉट आहे आणि मित्रांनो या कांदा प्लॉटमध्ये thrips प्रादुर्भाव एवढा मोठ्या प्रमाणात झाला की मित्रांनो thrips या प्लॉटमध्ये काहीच शिल्लक हे ठेवले नाही. मित्रांनो, माझ्या मागं तुम्ही हा कांदा प्लॉट बघू शकता. मित्रांनो, हा कांदा प्लॉट आता संपूर्णपणे पांढरा पडलेला आहे. याच्यामध्ये काहीच मित्रांनो जो हिरवटपणा आहे हा मित्रांनो शिल्लक राहिलेला नाही आहे. याच्यामधला पूर्ण रस हा या thrips ग्रहण केलेला आहे, thrips हा पेलेला आहे. आणि तुम्हाला मी जोडून पण हा कांदा प्लॉट मित्रांनो दाखवणार आहे. मित्रांनो, मी सध्या जो हा व्हिडिओ शूट करत आहे, व्हिडिओच्या स्क्रीनवर मित्रांनो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरही मोठ्या प्रमाणात thrips हे मित्रांनो आलेले आहेत. अक्षरशः पूर्ण माझ्या चेहऱ्यावर सध्या हे thrips मित्रांनो आलेला आहे. एवढा मोठा प्रादुर्भाव या thrips या कांदा प्लॉटमध्ये झालेला आहे. जवळपास मित्रांनो तीन एकरचा हा कांद्याचा प्लॉट आहे आणि याला आतापर्यंत सुमारे सत्तर ते ऐंशी हजार रुपये शेतकऱ्यांचा याला खर्च झालेला आहे. मित्रांनो, यावर्षी थोडंसं मित्रांनो हवामान हे ढगाळ होतं, दमट होतं आणि त्यासोबतच कांद्याची लागवड थोडी मित्रांनो ही उशिरा झाली आणि आता मोठ्या प्रमाणात सध्या उष्णता मित्रांनो आहे, मोठ्या प्रमाणात उष्णतामान वाढलेला आहे आणि त्यामुळेच मोठ्या प्रमाणात या thrips प्रादुर्भाव पण आता होत आहे. आणि आता त्यामुळे संपता मित्रांनो संपूर्णपणे हा जो कांद्याचा प्लॉट आहे हा मित्रांनो पूर्णपणे खराब हा झालेला आहे. आणि आता या शेतकऱ्यांनीही हा कांदा बनणार याची मित्रांनो आशा ही सोडून दिलेली आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा कांदा प्लॉट सध्या मित्रांनो झालेला आहे. पूर्णपणे हा thrips विळख्यात हा कांदा प्लॉट मित्रांनो सापडलेला आहे आणि पूर्णच्या पूर्ण याची पालीतला जो मित्रांनो रस असते, जो जो मित्रांनो हिरवटपणा असते, हा संपूर्णपणे या thrips मित्रांनो पिऊन घेतलेला आहे. आणि तुम्ही मित्रांनो हा कांदा प्लॉट सध्या पाहू शकता, काहीच याच्यामध्ये शिल्लक राहिलेलं नाही आहे मित्रांनो. सुमारे सत्तर ते ऐंशी दिवसाचा हा कांद्याचा प्लॉट आहे. थोडी मित्रांनो लागवड ही उशिरा झाली, डायरेक्ट शेतकऱ्यांनी पेरणी केलेला हा प्लॉट आहे आणि बघू शकता याची कशी कंडिशन आहे. मोठ्या प्रमाणात इकडे मित्रांनो ऊन हे तापत आहे. मागील काही दिवसात वातावरणही थोडंसं खराब होतं, दमट वातावरण होतं आणि त्यामुळेच thrips वाढण्यासाठी चांगलं अनुकूल वातावरण भेटलं आणि आता उष्णतामान वाढल्यामुळे thrips आणखीन प्रादुर्भाव वाढला आणि त्यामुळे हा कांदा प्लॉट मित्रांनो संपूर्णपणे तुम्ही मित्रांनो पाहू शकता खराब हा झालेला आहे.
thrips मित्रांनो मोठ्या प्रमाणात सध्या मी जो हा व्हिडिओ शूट करत आहे तर मोबाईलच्या स्क्रीनवर आणि माझ्या अंगावर मित्रांनो पूर्णपणे thrips हे आलेले आहेत. तोंडाला मित्रांनो रुमाल बांधून हा व्हिडिओ शूट करावा लागत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जो हा thrips चा प्रादुर्भाव आहे हा मित्रांनो वाढलेला आहे. आणि कांदा हा सरळ उभा नाही आहे मित्रांनो, पूर्ण पूर्ण जमिनीवर हा कांदा पसरलेला आहे. म्हणजे या कांद्याच्या झाडात उलची काही थोडीशीही मित्रांनो जी शक्ती आहे ही शक्ती सध्या उरलेली नाही आहे. पूर्णच्या पूर्ण thrips ने हा कांद्याचा प्लॉट हा मित्रांनो नष्ट केलेला आहे. आणि मित्रांनो हा एक प्लॉट नाही, मी तुम्हाला उदाहरण म्हणून हा फक्त एक प्लॉट दाखवला. असे मित्रांनो बरेचसे प्लॉट आहेत की वाढत्या उन्हामुळे आणि thrips मुळे हे खराब झालेले आहेत. मित्रांनो तुमच्या भागातही अशीच सध्या समस्या आहे का हे हे तुम्ही आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो त्यामुळेच आपण सांगत आहोत की यावर्षीचे उशिरा लागवड झालेली आहे ही ही मित्रांनो उशिरा लागवड अशाप्रमाणे thrips च्या विळख्यात, बऱ्याचशा मित्रांनो बुरशीजन्य रोगाच्या विळख्यात ही सापडली आहे. त्यामुळे या त्यामुळे मित्रांनो या उशिरा लागवड झालेल्या कांद्याला उतारा लागणं कठीण आहे. म्हणून मित्रांनो यावर्षी या अशा मित्रांनो ग्रसित झालेल्या कांदा प्लॉटचा जो कांदा बाजार भावावर आहे हा मित्रांनो नक्कीच आपल्याला परिणाम पडलेला दिसून येईल. आणि त्यामुळेच मित्रांनो यावर्षी कांद्याचे बाजारभाव मित्रांनो जे आहे ते कमी होतील असं आपल्याला वाटत नाही आहे.